नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या A B K online tips या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत आधार कार्डमध्ये तुम्हाला पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा हा अपलोड करायचा आहे. मित्रांनो, ही सर्व्हिस सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु चौदा मार्च दोन हजार चोवीस नंतरून तुम्हाला पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा आधार कार्डमध्ये अपलोड करण्यासाठी चार्जेस लागू शकतात. त्यासाठी मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार चोवीस या तारखेच्या आत तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा असे दोन डॉक्युमेंट हे फ्रीमध्ये अपलोड करून घ्या. मित्रांनो, मोबाईलमध्ये गुगल क्रोम या ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर या ठिकाणी सर्च बारमध्ये तुम्हाला या ठिकाणी my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in ही आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी सर्च करायची आहे. मित्रांनो, या आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पहिलंच ऑप्शन दस्तऐवज अद्यतन, म्हणजे तुम्हाला तुमच्या ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा कागदपत्रे अपलोड करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायची आहे. तर ही सेवा चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत विनामूल्य आहे अशी या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ओळख आणि पत्त्याच्या समर्थनार्थ कागदपत्रे अपलोड करा आणि ही सर्व्हिस चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मोफत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कोणते डॉक्युमेंट यामध्ये तुम्हाला सादर करायचे आहे तर या ठिकाणी या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. तर शिधापत्रिका, मतदार ओळखपत्र, सरकारने दिलेले ओळखपत्र, पत्ता असलेले प्रमाणपत्र आणि भारतीय पासपोर्ट हे ओळख आणि पत्ता या दोघींचा पुरावा म्हणून काम करतात. पॅन कार्ड, वाहन चालकाचा परवाना, माध्यमिक किंवा वरिष्ठ शाळेचे गुणपत्र, छायाचित्र असलेले शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, सरकारने जारी केलेले ओळखपत्र, प्रमाणपत्र केवळ ओळखीचा पुरावा म्हणून काम करतात. वीज, पाणी, गॅस बिल मागील तीन महिन्याचे, बँक, पोस्ट ऑफिस पासबुक, भाडे, भाडेपट्टी, रजा आणि परवाना करार हे केवळ पत्त्याचा पुरावा म्हणून काम करतात. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा या दोन गोष्टींसाठी लागणार आहे. हे स-, कागदपत्र या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ते कागदपत्र तुम्हाला तुमच्या आधार कार्डच्या मध्ये ते अपलोड करायचे आहे. तर ही सर्व्हिस चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, स्वीकारार्ह ओळख आणि पत्त्याच्या कागदपत्रांच्या तपशीलवार यादीसाठी कृपया येथे क्लिक करा. तर मित्रांनो, या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी कॉमन आस्क क्वेश्चनची एक पी डी एफ फाईल या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन होईल. ती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची आहे. या पी डी एफ फाईलमध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे की तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट हे आवश्यक आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने ऑनलाईन मोबाईलमधूनच हे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. ते ही सर्व माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही पी डी एफ तुम्ही एकदा नक्की वाचून घ्या. जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड कराल मित्रांनो, तर त्याची जी साईज आहे ती दोन एम बीपेक्षा जास्त नको, तर दोन एम बीपेक्षा कमी साईजची तुमचं डॉक्युमेंटची ही फाईलची साईज हवी आहे. आणि फाईलचं जे स्वरूप आहे ते J P E G, P N G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये ते डॉ-, तुमचं डॉक्युमेंटची फाईल असायला पाहिजे. तर मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही सर्व्हिस मोफत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि लवकरात लवकर आधार कार्डमध्ये तुमचं पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा फ्रीमध्ये हा अपलोड करून टाका. तर या ठिकाणी दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्ही ते ऑनलाईन कसं सबमिट करावं यासाठी एक व्हिडिओ ची लिंक या ठिकाणी देण्यात आलेली, ती व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित एकदा पहा आणि तुम्ही ऑनलाईन मोबाईलमधूनच तुमचं प्रूफ ऑफ आयडेंटिटी आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस हे तुमच्या आधार कार्डमध्ये तुम्ही ऑनलाईन फ्रीमध्ये हे अपलोड करू शकतात. परंतु ही सर्व्हिस चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मोफत आहे आणि चौदा मार्च दोन हजार चोवीस नंतर सरकारकडून काही नियमांमध्ये बदल करण्यात सुद्धा येतील, तर ही या सर्व्हिससाठी तुम्हाला चार्जेससुद्धा चौदा मार्च दोन हजार चोवीस नंतर लागू शकतात. परंतु चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही सर्व्हिस मोफत करण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा आपल्या आधार कार्डमध्ये हे अपलोड करून टाका. मित्रांनो, ही माहिती आपल्या मित्र परिवारांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी A B K online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.